नमस्कार मित्रांनो, हे अपडेट शिक्षक भरतीबाबत आहे. मित्रांनो, सध्याचं हे अपडेट विभागीय आयुक्त कोकण विभाग यांच्या कार्यालयाचं आहे आणि या अपडेट मित्रांनो उपसचिव सामान्य प्रशासन विभागाला त्यांनी पाठवलेलं हे पत्र आहे आणि शिक्षक संवर्गातील बिंदू नामावली तपासणीबाबत सुद्धा याबद्दल माहिती सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं आहे की कृपया संदर्भाधीन पत्र अवलोकनास घेण्यास विनंती आहे की आपल्याकडील उपरोक्त संदर्भ अनुक्रमांक 4च्या पत्रातील परिच्छेद 3 मध्ये नमूद केल्यानुसार या कार्यालयाकडील दिनांक 14 डिसेंबर 2018च्या पत्रान्वये कोकण विभागातील सर्व शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांना प्राथमिक शिक्षकांच्या बिंदू नामावली तपासणीच्या अनुषंगाने आपल्याकडील 5/10/2018चे पत्र पुढील कार्यवाहीसाठी पाठविण्यात आले होते. सदरहू पत्रानुसार ग्रामविकास विभागाने नियुक्त केलेल्या समित्यांनी शिक्षण विभाग जिल्हा परिषदेकडील शिक्षक जिल्हा परिषद संवर्गाच्या बिंदू नामावल्यांची तपासणी केल्याचे दिसून येत नाही. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी शिक्षण संवर्गाच्या बिंदू नामावली नोंदवही तपासणीसाठी या कार्यालयाकडे सादर केल्यानंतर या कार्यालयाकडील 15 जानेवारी 2019च्या पत्रान्वये कळविण्यात आले आहे की बिंदू नामावली नोंदवहीचे अवलोकन करता शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील दिनांक 5/10/2018चे पत्रात नमूद केल्यानुसार ग्रामविकास विभागाने नियुक्त केलेल्या समित्यांनी आपल्याकडील शिक्षण संवर्गाच्या बिंदू नामावल्यांची तपासणी केल्याचे दिसून येत नाही. यास्तव आपल्याकडून सदरहू बाबींची पूर्तता केल्यानंतर या कार्यालयाकडून प्राथमिक शिक्षकांची बिंदू नामावली नोंदवही तपासणी केली जाईल. त्यानंतर मित्रांनो, उपरोक्त पत्रास अनुसरून माननीय उपायुक्त कोकण विभाग नवी मुंबई यांनी त्यांच्याकडील 16 जानेवारी 2019च्या पत्रान्वये कळविले आहे की शासन ग्रामविकास व जलसंधारण विभाग यांच्याकडील पत्र क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी आणि अनेक जिल्ह्यामध्ये तक्रारी आहेत, अशा जिल्ह्यांसाठी ग्रामविकास विभागाने बिंदू नामावली चौकशी करण्यासाठी चौकशी समिती गठीत केलेली आहे. परंतु ग्रामविकास विभागाकडील दूरध्वनी संदेश दिलेला आहे 16 जानेवारी 2019 अन्वये ग्रामविकास विभागाने ज्या जिल्हा परिषदांमध्ये बिंदू नामावली संदर्भात तक्रारी आहेत अशा जिल्हा परिषदांसाठी संदर्भ क्रमांक 2 अन्वये समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. उर्वरित जिल्हा परिषदांकरता अशा प्रकारच्या समितीची स्थापना करण्यात आली नसल्याने त्यांच्या बिंदू नामावली नोंदवही प्रचलित पद्धतीने तपासणीची कार्यवाही करण्याची आहे. या संदर्भात आज संबंधित अवर सचिव ग्रामविकास विभाग यांचे दूरध्वनी चर्चा केलेली आहे. यास्तव कोकण विभाग अंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्हा परिषदांची बिंदू नामावली नोंदवही त्वरित तपासून घेण्याची कार्यवाही आपल्या स्तरावरून करण्यात यावी. वरील वस्तुस्थिती विचारात घेता कोकण विभागातील जिल्हा परिषदांमधील प्राथमिक शिक्षक संवर्गाची बिंदू नामावली नोंदवहीची तपासणी ग्रामविकास विभागाच्या समित्यांच्या तपासणीशिवाय करावी अगर कसे याबाबत सत्वर मार्गदर्शन होण्यास विनंती आहे. आणि मित्रांनो, हे पत्र त्यांनी कोणी पाठवलेलं आहे पहा, सहाय्यक आयुक्त कोकण विभाग कोकण भवन यांनी पाठवलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या उप उपविभाग सचिवांना या ठिकाणी पहा, उपसचिव सामान्य प्रशासन मंत्रालय यांना या ठिकाणी पाठवलेले पत्र आहे आणि अतिशय महत्त्व बिंदू नामावलीबद्दलचं पत्र आहे. सर्व कोकण विभागाबद्दलचं मित्रांनो या ठिकाणी सर्व रत्नागिरी आली, सिंधुदुर्ग आला, ठाणे, सर्व कोकण विभाग आला. आणि हे मित्रांनो मागासवर्ग कक्षांचं हे पत्र आहे बिंदू नामावलीबद्दल. आणि पाहूनपणे लवकर आता 22 तारखेची तारीख तर खूप जवळ आलेली आहे, जाहिरात कधी येते मित्रांनो. प्लस आपली मतं प्रश्न कमेंट्समध्ये लिहा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.